काजल तोडायचे का आंबे?
हम्म.
हा, काजललाच घेऊन जावं. हवा बिवा भरपूर छान आहे इकडे आता. उचलायच्या अगोदर काय बोलायचं?
जय बजरंगबली.
बोलो जय बजरंगबली. चला. काजलच्या घरी बोललो मी तर काजलच्या मम्मीला.
काय?
लागतील ते बघा.
मस्त ना, तोडायचं नाही. हा, हॅपी बर्थडे.
मोठी साडी आहे ना?
Thank you.
आपण एक असा अंदाज बघूया आता जरा. अरे ही पण चांगली आहे, अशी गाडी लावायला चांगली आहे.
पण कसं गेस्ट येतात तेव्हा जरा अडचण वाटेल ना, फक्त तेव्हा अशी आडवी लावायची.
गॅसच्या बी थोडीशी अशी अडचण वाटेल नाही तर.
हां.
हे बघा एवढा गॅप आहे बरोबर, आणि ही पण राहिली बरोबर आहे का, ह्याच्या खाली उतरली वा. आणि गेट पण लागेल. मग अजून एक गाडी घ्यायला हवी तिकडे अशी आता. मग अजून एक तिकडे एक आणि अजून एक तिकडे एक. मस्त काम झालं वा वा. रस्ता तर मला रस्त्याचं काम भरपूर आवडलं मला. वा छान छान, मस्त ग्रामपंचायतीने काम केलं वा. बघा क्लिनिंग प्रोसेस सर्व चालू आहे. ओके, हे सर्व क्लीन झाले, सर्व बाहेर आणलंय. इथे एक काम करा बघा, हे ना हे उघडून पण जरा साफ करा.
काय?
हे उघडलात ना बघा ह्याच्यावरती पण तो पण फॅन लावा वरचा फॅन जरा पुसायला लागेल वाटतं नंतर, मग टेबलने पुसाल का?
हा हा. कशा फारशी पुसली नाही मी मग.
एका साईडने एका साईडने पकडायला हवं गाठीने आणि एका साईडने पुसायला हवं.
झाडू आणू? झाडू.
हा झा झाडून पकडायला द्या त्यांना, एका साईडने प आडवा त्याला असं आणि एका साईडने पुसा. बघा इकडे मी त्यांच्याकडनं सर्व फॅन पण साफ करून घेतोय. हा पण आपण चेक करूया, थांबा बंद करूया बघूया. मला वाटतं हा पण साफ करायला लागेल. आणि तसं सिल्वर रूममध्ये हा पण साफ करायचा बघा, हा पण साफ करून घेतो. बाकी सर्व खिडक्या बिडक्या त्यांनी एकदम व्यवस्थित साफ केले. हा पण जरा पुसून घेऊया आज केल्यासारखं. बाकी तर एकदम व्यवस्थित साफ बिफ केलं सर्व. ओके, असं बघा आपल्याला असं लक्ष टाकायला लागतं. त्यांनी व्यवस्थित एकदम साफ केलं, पण माझं लक्ष गेलं ना. हवा बिवा भरपूर छान आहे इकडे आता. हो, तुमचे तुमचे आंब्याचे बाग आहेत ना वरती चढलेत ते आंबे आंबे लागलेत,
होय.
नाही लागले, बारीक आहेत.
बारीक आहेत. आता आपला अंडा लावून घेऊया. हे असं आहे का असं आहे? सर्वांनी आज आमच्याकडे बनणार आहे
बटाटा फ्राय वरण भात.
व्हेज थाली.
इथे तुला काय फरक दिसतोय बघ.
गाडी अशी ठेवली.
हम्म
तुला लावला.
हम्म
बरं झाला तुला लावला तर.
टेक्निक माहिती आहे ना, पाय घ्यायचा आतमध्ये बसायचं.
हा.
म्हणजे आपल्याकडे जर तुम्ही गेस्ट म्हणून येता इथे तर असं सांभाळून बसा, नंतर इकडे पडायला नको. तुम्ही पाय आतमध्ये घ्यायचे आणि बसायचं.
बसायचा.
आणि गाडी बा अशी राहिली मम्मी व्यवस्थित, अशी ठेवायला बरं आहे, म्हणजे पटकन न्यायला पण बाहेर मग होईल, कारण अशी फिरवायला वेळ लागते ना.
राहिली अशी. होय. हम्म. यायला जागा आहे ना त्या बाजू.
हा यायला जागा आहे तशी. स्टीम इफेक्ट.
कुकर दाखव.
हे बघा, हे अँटिक कुकर आहे आमचा, कुकरमधून हवा निघते बघा.
आमचे कुकर वापरून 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 वापरून.
काजलसाठी गिफ्ट.
हम्म.
काजलला पाहिजे एनर्जी. पहिली ते ते ठेव, हात धु आणि पहिले पी. हे पाहिजे असेल तर पहिलं नाव घे.
नाही.
हा नाव घे.
नाही.
हा पण केला, हा केला तरी एकदा करायला पाहिजे रूम्स रूम्सचे. हे आमच्या काजलचं एनर्जी ड्रिंक आहे. आणि तुम्हाला सांगतो ना, हे ना हे डीमार्टमधून घेत जा, buy one get one free पण असतं हे. असं तुम्ही असं तुम्ही घेतलं तर
फ्लेवर्स पण असतात. चाळीस.
हे थर्टी वन तीस चाळीस रुपयाला असतं, पण डीमार्टला हां, पण हे दुसरी कंपनी होती, ही दुसरी तीसवाली कंपनी आहे.
मेडिकलमध्ये चाळीसला आहे.
डीमार्टला buy one get one free असतं, आणू शकता कधी एमर्जन्सी वाटलं तर. नाहीतर आपलं लिंबू सरबत, नारळ पाणी, इलेक्ट्रॉल पावडर जास्त अफोर्डेबल आहे, ते तुम्ही पिऊ शकता. पण तेवढंच नाही तर हे बघा, महिन्या मम्मीचे महिन्याचे औषधं मी घेऊन आलो आहे बघा. महिन्याचे औषध दाखवतो बघा. हे बघा, सर्व डबल डबल म्हणजे तीन तीन पॅकेट सर्व घेऊन आलो बघा. हे दोन पॅकेट म्हणजे महिन्याचे. आणि हे आता मम्मीला हे जे चाळीस रुपयाचं बोलत होते ते हे पिऊन टाका आता.
आता तुम्हाला दाखवते, पप्पूला एवढं काम असतं ना, त्याला जेवायला सुद्धा वेळ नसतो. आता बघा इकडे काय चाललंय.
भरवा भरी कार्यक्रम.
त्याला किती काम असतं बघा, जेवायला सुद्धा टाइम नाही.
व्हिडिओ एडिटिंग करतोय ना.
<laughs>
जर आता मी खायला बसलो असतो ना तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत टायमिंगवर पोहोचणारच नाही.
हा. होय.
मी तुम्हाला सांगू, इकडे लॅपटॉपवर बसायच्या अगोदर मी देवाकडे प्रार्थना केली की मी जरा एडिटिंग करतो आणि मग मी देवपूजा करतो.
हा.
त्यांची पहिली परमिशन घेतली.
हा.
हां, मग मी एडिटिंगला बसलो. मग काजलला बोललो वाढू नको.
हा.
मग काजल बोलते भरू का मी?
हा.
मी बोललो ठीक आहे भरव, चमचा आण आणि भरव, नाही तर ते पण नाही होणार आणि हे पण नाही होणार. बघा इकडे एक्सपोर्टिंग होते.
हा.
आता जे फोटो काढले होते ना मोबाईलवरून ते मेलवर पाठवले, ते डाउनलोड करून फोटो थंबनेल बनवणार.
हा.
म्हणजे कामं अशी असतात, मी हात नाहीच टाकू शकत.
होय.
आता हे काजलनी बटाटे बघा, हे हे अगोदर संपले असते, काजल थोडी थोडी भरवते पण व्यवस्थित भरवते.
हा.
हम्म.
तू तर पहिलेच खाल्ली असतेस.
हा, मी सर्व पहिलेच खाल्ले असते. मग माझी
आज भरलेला बटाटा आहे बघा, डाळ भात बटाटा.
बटाटा.
मग आता काम झाल्यावर आता हिने दोन्ही काम एकत्र केलं. मला हे करून देवपूजा पण अजून करायची आहे. इकडे येऊन फ्रेश झालोय ना, आंघोळ केली आहे ना.
हा.
माझ्या देवपूजाचा टायमिंग एकच असतो, वेळ नसते, सकाळ दुपार संध्याकाळ नसते. आंघोळ झाली की हां, ती आंघोळ सकाळी पण होते, डबल केली की संध्याकाळी पण होते.
हा.
असं कामाकून झालो की पण छान. हा काजल ना हे जेवण आता आजकाल भर भरपूर छान बनवते. फ्राईड राईसपेक्षा पण छान, वरण पण छान झालंय, बटाटा पण एकदम छान झाला.
आज वरण मस्त झालाय, बटाटा पण मस्त झालाय.
पहिले उचलायच्या अगोदर काय बोलायचं? बोलो जय बजरंगबली.
जय बजरंग बली.
चला,
हा चलो.
हा हा.
ही सायकल बघा केवढी मोठ जड आहे, ते तीन माणसं लागतात त्याला.
थांबा.
हो.
थांबा.
आपापले काम आता हे घेतल्यावरती दुसरे अजून एक काम आहे. आता त्यांनाच विचारू दुसरं काम काय सांगा. अरे बाप रे, दोघांनी उचलला तिकडून.
हा?
हळू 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 पाठी बघ, पाय बरोबर टाक.
नाही या या, काय प्रॉब्लेम नाही.
आरामात आरामात आरामात.
जांदो जांदो जांदो. ओमकार, तुला जरा खाली जावं लागेल वाटतो.
नाही या, येऊ द्या येऊ द्या.
तुम्ही मारे माझ्या
कोण आहे?
बोलला बोलला.
बुब्बू पण आली बघ.
बुबू हे कालू
हा बेड कशाला आणला?
तुझ्यासाठी
माझ्यासाठी.
एवढा सुगंध आलेला आहे.
हे कामात लक्ष नाही लागत आहे.
कुकर कुकरच्या बाहेर जसा भात आलेला आहे तसं कामाच्या बाहेर लक्ष गेलेलं आहे. काम राहिलेलं आहे बाजूला, एडिटिंग आज ठेवलेली आहे बाजूला. वाजले दीड. मास्टर शेफ, कुठचा भात आहे हा? वास एकदम दरमळतोय. काय बोलतोय याला?
दरवळतोय.
दरवळतोय. लवकर आणा नाही तर पोटात मलमलतो आहे. सुगंध तुमच्यापर्यंत पोचलाय की नाही माहित नाही, पोचला असेल ना तो तुम्ही डायरेक्ट स्क्रीनमधून बाहेर आले असते. एडिटिंग चालू आहे एकदम मस्त. मम्मी पण आपल्या जागेवर बसली आहे. मम्मी बाहेर बसली होती,
वाट बघते.
बाहेर बसलेली आतमध्ये आली.
हा, हात घेऊन.
कधी येत आहे भात? मला वाटतं मलाच उठायला लागेल वाटतं घ्यायला. आज आमच्या वा वाफ बघा, वाफ बघा, वाफ तिन्ही ताटातून वाफ येते. क्या बात है. काजलच्या घरी बोललो मी त्या काजलच्या मम्मीला
काय काय?
का काजल जेवण आता भरपूर छान बनवायला लागली आहे.
हा.
तुला काय वाटलं? काय वाटलं? काय वाटलं सांगा.
काय ते?
वा, मला वाट मला माहिती आहे हा माझा भात आहे का हा माझा भात आहे.
कोणता पण घे, हा मम्मीच आहे.
हम्म, मम्मीचं झालं एवढंच आहे.
हम्म.
अरे वा, पापड इपड.
पापड दे.
मला थाली नको, अशी सिस्टम दिली तरी चालेल. भरपूर छान. वा वा वा, बघ बघ बघ, गरम आहे का साईडला? आज तारीख काय आहे काजल? अठ्ठावीस. आजची आहे अठ्ठावीस फॅब. आपली फर्स्ट मार्चला गोल्ड पण बुक झालेला आहे आणि ट्विन पण बुक झालेला आहे. दोन आपली माणसं आहेत. नाही, मला भरपूर एकदम खुशी होते.
गरम आहे, आताच काढला मी.
गरम आहे.
हे बस आहे काजल, ये इकडे बस ये.
हे तुझं आहे.
तुझं कुठे आहे? तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला या आणि तुम्ही कधी होमस्टेमध्ये येता आम्हाला सांगा. बघा, आम्ही आलेलो आहे आता रत्नागिरीमध्ये, तुम्ही बुकिंग करू शकता आणि आम्ही तिघं तुमच्या सर्व्हिससाठी इथे आहे. असं पण तुम्हाला असं मस्त टेम्पटिंग टेम्पटिंग भात बनवून देऊ तुम्हाला मस्त. कसं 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 बघा, आम्ही इव्हनिंगचं वॉक करायला आलो.
जेव.
तुम्ही पण इथे आलात की वॉक करू शकता, एकदम छान वाटतं. आणि आता असं असं चालताना तुम्ही खा वर खाली नाही बघितलात ना तरी चालेल, एकदम व्यवस्थित प्लेन रस्ता झाला आहे बघा. इथून जो रस्ता प्लेन सर्व आहे. आता खालीपर्यंत किती गेला ते बघूया आपण.
हा बघत राहतात.
हे बघा आमचे कालू बालू वालू बघा कुठे गेले, दिसतात आहे का तुम्हाला?
ती आली तरी पुढे येतात ते.
मम्मी ती कालू परत पाठी बघायला आले.
हा,
लोक येतात आहेत की नाही का काय करतात ते बघा तिथे.
येतात आहेत की नाही?
तुम्हाला आता दिस दिसतंय की नाही माहित नाही, ते बघा कुठे गेले बघा. आणि इथे आंबे बघा, कैऱ्या बघा किती लागलेले आहेत.
या बघा आंबे बघा.
खरं सांगतो
हा, आंबे तोडायचे नाही हा.
हा, येऊन ऐका नाही तर पर आमच्या shubhangi keer होमस्टेमध्ये आल्याला सांगितला तोडलेला तर बघा तुम्हाला घेणार नाही आतमध्ये, मी पहिला सांगतो.
हा हा, तोडायचे नाही आंबे.
काजल तोडायचे का आंबे?
हम्म.
हा, काजललाच घेऊन जावं मग, आणि काजल बरोबर राहावा तिकडे.
हा, हे हापूस आंबा आहे ना, म्हणून त्याला म्हणजे पाचशे रुपये दंड आहे एक कैरी तोडली तरी पण.
हा, तोडायचे पण नाही आणि उचल उचलायचे पण नाही.
उचलायचे पण नाही. <laughs>
आणि उचलला तर आमचं साव नाव सांगायचं नाही. बघ किती छान वाटतं हे पण बनवलं बघ पूर्ण छान.
मस्त बनव.
आणि क्रश सँड इकडे टाकलेलीच आहे आता सर्वीकडे
फोटो काढ ना, फोटो काढ ना.
आंब्याच्या ह्याच्यात.
हा
उभी राहा. काउंट the mangoes challenge असं करायचं, फोटो टाकायचा आणि कैऱ्या किती आहेत ते मोजा जरा.
हा,
दाखव.
चल चल कालू चला चल, कुठे चालली चल.
चल येतोय आम्ही.
आपण नाही का, आपण नाही का आजीकडे.
की असा अगं काढू नको, असा असा हातावर घे.
हे बघा
हे बघ इकडे बघ, हे बघ असा घे, काटे लागतील ते बघा.
असा काढायचा नाही, हात टच करायचा फक्त असा. मस्त ना, तोडायचा नाही. हा बस असा फोटो काढायचा, खेचू नको की ते निघेल नाही तर.
हा, फोटो काढ, फोटो काढ. काढू काय?
अरे रे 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 वाकडी होऊन चालते.
अरे रे रे कालू आली.
अरे रे रे बाळू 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 पण आला.
बालू बालू पण आला. बुब्बू अरे अरे ही बघ ही बघ ही बघ ही बघ, हे जलकुटी बघ.
अरे रे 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 रे.
ए गप गप गप, हे बघ हे बघ हे बघ.
ए ती बघ चावलं बघते. ओमकार ओमकार
मारू मारू. बघितलं बघितलं, रेकॉर्ड झाला काय?
मग
बघितलं कशी जलकुटी आहे?
झाला कशी काळी चावते.
कालूच हे करते.
चाल
ए ये.
हिला हिलाच प्रेम करा असं झालंय ते.
हा मलाच करा, तिला
हा
ती बघ ती कुठे गेली भुबू बघ कुठे गेली.
नको. बघू ये.
बुबू ती घाबरते मग.
बाळू तो पण धावला.
बालूच्या पाठी बालू धावतोय आता. आता बालू झालोय बालू.
ही तोरण बापा, ही तोरण, ही तोरण धरतात.
कुठे
ही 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 हे झाड आहेत ना, ह्याला तोरण बोलतात.
कुठे तोरण? हा
ह्याला बारीक बारीक फळं येतात, छोटी छोटी. आलीच आहे वाटतं. ही बघ आलीच आहे त्याला. हे बघ, हे बघ बारीक बारीक बिया आले तर
हे बघ हे बघ दिसली काय बारीक बारीक फळं.
हा आली.
बघ. ही तोरणं पिकलीत ना की अंड्यासारखी दिसतात, छोटी छोटी.
हा काय
हा पूर्वी आम्ही खूप का- का- काढायची आणि मुंबईला पाठवायची मामा लोकांना डब्यात ना.
बुबू कुठे गेले आमचे?
ठीक आहे. बुबू ना आली आहे, काळू आहे बुबू तिकडे.
मग मामा काय करायचा?
मामा खायचे, म्हणजे गावची वस्तू.
ही बघ बुबू, ही बघ आंब्याच्या ह्याच्यात.
हा काय
हा गावची.
ती बघ तिकडे.
ये बुब्बू वाघ येईल तिकडे खायला तुला. इकडे बुब्बू.
आम्ही पुरा जंगल फिरायचो हे तोरणं काढायला.
हा ना, मी इकडे तोरण.
करवंदा काढतात ना तशी.
हा काय, तुम्ही कधी इथे आलात आता बिंदास रिव्हर्स वॉकिंग करू शकता.
हा हा
बघा मी कसं करतो आता. मी बघा आता हे लोक चालू दे फक्त, पाठी कोण नाही ना बस.
रस्ता मस्त बनवलाय आता.
कोण नाही.
हा एकदम छान.
रस्ता मस्त बनवलाय. तू उलटा नको जा, आमचा घर करेल.
ओमकार सरळ.
तुम्ही बघून ये.
ऐ
सरळ हो.
अरे हे होईल नको.
<laughs>
मी म्हणते
<laughs>
काय होईल
<laughs> डोकं हे होईल ना तुझा.
कोणाचं? माझं काय नाही होत डोकं.
माझा बघूनच होतोय.
आमचं बघून होतोय.
बापरे, मी केल्याने ह्यांचं डोकं उकर करायला लागलं.
हा.
जाऊ दे चला.
कोण नाही.
मला जर पाचशे नारळ पाणी विकायचे असतील ना तर शंभर रुपयाला विकलं असतं. तर झाडू केवढा आहे बघ, झाड केवढा आहे बघ ते. हे ना रेती आणि वाळू विस्कटायला लय आवडते वाटतं. आले तिघं जण बाबा.
नारळ एवढं मोठं.
भरपूर मोठं आहे ना काजल?
हम्म.
दमले मी आज.
हे बघा होमस्टे पासून आलात की इकडे बघा एकदम मोठे.
हम्म, केळं पण लागले.
जमली?
आज मी दमली पहिल्यांदाच ना.
चल बोलते ना तू, बोलतेस ना म्हणून जमलीस.
हो एवढं छान आहे ना.
वा वा वा, साडी शिवलेली आहे का ही ड्रेस आहे तसा तो?
रेडीमेड आहे.
मागत मागवलेली
वा,
रेडीमेड आहे.
रेडीमेड.
आज काव्याचा हॅपी बर्थडे होता.
फ्रिलवाले मस्त. Happy birthday.
Thank you.
काव्याला आपण गिफ्ट देऊया काजल थोड्या वेळाने ना.
हो देऊया.
एकदा सेट झालो की आम्ही इथे. मस्त.
सावकाश.
छान दिसते.
हा कोणी ड्रेस घेतला तुला?
मम्मीनी तिच्या साडी घेतली.
अरे वा, एकदम सुंदर, मस्त. Happy birthday.
मोठी साडी आहे ना?
जा.
Thank you.
बांधायची आहे, नेसवायचा त्रास नाही.
रेडीमेड आहे ते.
हो बांधायची आहे.
हा
हो, फक्त ब्लाऊज शिवलेलो.
हा हा.
ब्लाऊज भारी शिवलाय.
हा.
छान.
काय आणलं खाऊ बघ काजल.
दाखव उघडून.
अरे
बाप रे, एवढा केक!
बापरे बापरे, किती केक, एवढा केक आणलाय.
तिला आहे काय की आणलं इकडे सगळं उचलून?
हाय हाय, मी पांढरा आणला होता, मला
होय काय?
दोन केक आहेत.
द्यायचा असतो मला ना.
वा वा,
होय काय? पांढरा आणला काकीने बघ आता दोन्ही टेस्ट कशी आहे.
मस्त.
तो तिचा बाई, तो तिचा हो.
मस्त.
हा.
हा हा,
मस्त.
काव्या, तुला कोणता आवडतंय खायला? आमच्या बरी आहे.
हो, मग खाल्लं नाही झालंय भरपूर, नको जास्त गोड.
छान वाटतंय पण.
मस्त.